धुले शहरात पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बहुल भागात मूलभूत सुविधा द्या या मागणी करत मुस्लिम ओबीसी एससीबी संघर्ष समितीचे अध्यक्ष अशफाक शेख यांच्या नेतृत्वात शहरातील साक्री रोड येथील महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या दालनात शिष्टमंडळ वतीने लेखी निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. मुस्लिम बहुल भागातील सार्वजनिक शौचालयाचे स्वच्छता करण्यात यावी, पिण्याचे पाणीचा पुरवठा नियमित करण्यात यावा, बंद पथदिवे तातडीने सुरू करण्यात यावे, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे इशारा देण्यात आला. निवेदन देताना त्यांच्यासोबत आरिफ अन्सारी, ॲडव्होकेट अजीम पटेल, इंजिनियर अन्सारी, हमजा रियाज अहमद, नदीम अन्सारी, मुस्लिम ओबीसी एसबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आता जे काही दिवसात जे आमच्या रमजान महिना सुरू होत आहे, त्या संदर्भात जे लोक जे उपवास ठेवतात, फक्त मुस मुस्लिम समाजाचे लोक उपवास ठेवतात असं नाही आहे. आमचे हिंदू बांधव देखील मोठ्या प्रमाणे आता उपवास ठेवत आहे. त्या काळात जे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही जे आयुक्त मॅडमना भेटले आणि जे मूलभूत सुविधा मनपातर्फे दिले जाते, पददिवे जे सुरू असले रात्रीच्या वेळी, पाणी पुरवठा जे योग्य वेळी करणे, तसे तसेच जे स्वच्छता जे आहे ते नेहमी होणे आणि जे महिलांचे शौचालय सार्वजनिक आहे त्या संदर्भात जे ठेकेदारांनी लक्ष द्यावं, त्या संदर्भात जे योग्य कारवाई व्हावी म्हणून जे आयुक्त मॅडमना भेटले आणि त्यांना सांगितलं, मॅडम आपण जे संदर्भात बैठक घ्या, अधिकाऱ्यांची बैठक घ्या, त्यांना सूचना करा आणि त्या हिशोबाने जे कुठलीही तक्रार येणार नाही अशी कारवाई करा. मॅडमने तसं आश्वासन दिलं आहे आणि मी म्हणजे लक्ष देऊन काम करेल. त्यांनी मोबाईल नंबर वगैरे पण दिला आहे. काही राहिलं तर तसं तुम्ही फोटो टाकवा मला, मी जे तुरंत म्हणजे ॲक्शन घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल.